Shri Swami Samarth. Swami Samarth या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज झाडांबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. तर आपल्या जीवनशैलीनुसार कोणती झाडे उपयुक्त वाटतात हे जाणून घ्या. तर आपण जी झाडे लावतो, जी धार्मिक व्यक्तींना पूजेसाठी आवडतात, तर कोणाला औषधी झाडे आवडतात, तर कोणी स्वयंपाकघरात लागणारे कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर अशी झाडे लावतात. पण प्रत्येक घराजवळ तुळशीचे रोप नक्की असावे आणि ते पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावावे. जगभरातील लोकांमध्ये हे सर्वात लोकप्रिय इनडोअर गुडलक प्लांट आहे. लोकांना असा विश्वास आहे की मनी प्लांट आर्थिक भाग्य आणते. घराचे वेल्थ कॉर्नरमध्ये ठेवल्यास ही वनस्पती अधिक प्रभावी असल्याचे म्हटले जाते. फेंगशुईनुसार हा तुमचा आग्नेय कोपरा आहे. हिरवीगार झाडे तुमच्या घराची सकारात्मकता आणि सौंदर्यता वाढवतात. वास्तुशास्त्रानुसार घरासाठी अनेक झाडे आहेत जी हवा शुद्ध करतात आणि त्याचे आश्चर्यजनक फायदे देतात. आता घरच्या सजावटीसाठी व वास्तुशास्त्रानुसार सजावटीसाठी झाडे कोणती ते ऐका. एक. बांबू वनस्पती घरच्या पूर्व किंवा आग्नेय कोपऱ्यात ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार बांबू वनस्पती तुमच्या घरात आनंद, सौभाग्य, कीर्ती, शांती आणि संपत्ती आणते. तुमच्या घरच्या किंवा ऑफिसच्या डेस्कवर एक उत्तम जोड असू शकतो आणि भेट म्हणून दिलेली एक शुभ वनस्पती मानली जाते. दोन. वास्तुशास्त्रानुसार घरच्या आग्नेय कोपऱ्यात मनी प्लांट लावल्यास ते भाग्य वाढवणारे मानले जाते. तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये सुद्धा मनी प्लांट लावणे देखील फायदेशीर ठरू शकतात. तीन. लॅव्हेंडर त्याच्या सुगंधीसाठी प्रसिद्ध आहे आणि ताण कमी करण्यास मदत करते. चार. शांतता लिली वनस्पती हे प्रेम आणि सुसंवादाचे प्रतीक आहे. बेडरूममध्ये ठेवल्याने तुमची झोपेची पद्धत सुधारू शकते आणि वाईट स्वप्न येणे बंद होतात. पाच. Snake plant. वास्तुशास्त्रानुसार स्नेक प्लांट हा सकारात्मक ऊर्जेचा मोठा स्रोत आहे. खिडकीजवळ ठेवल्यास ते ऑक्सिजन प्रवाहाला पुढे नेते आणि खोलीत ते शांत वातावरण निर्माण करतात. सहा. तुळशीच्या रोपाला हिंदू संस्कृतीत एक पवित्र स्थान दिले आहे. तुळशीचे रोप घरात ठेवल्याने मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन उत्सर्जित करतात.
सात. झेड वनस्पती नशीब आणि समृद्धी आणण्यास ओळखली जाते आणि वाढीचे प्रतीक आहे. त्यामुळे मैत्री वाढेल असेही मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार झेड वनस्पती आग्नेय दिशेला ठेवावी. लिली या वनस्पतीला एक सुखद वास असतो, जो काही सेकंदात मन प्रसन्न करू शकतो. या वनस्पतीचे इतर फायदे म्हणजे ते चिंता आणि तणाव कमी करते. वास्तुशास्त्रानुसार चमेलीचे वनस्पती सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि नातेसंबंधात प्रेम वाढवते. ते घरामध्ये दक्षिणमुखी खिडकीजवळ ठेवावे. घराबाहेर असल्यास ते पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेकडे असावे. नऊ. वास्तुशास्त्र सांगते की कोरफड वनस्पती ठेवणे अत्यंत फायदेशीर आहे. घरात खिडकीतले कोरफड ऑक्सिजनची पातळी सुधारते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सकारात्मकता आकर्षित करण्यासाठी कोरफडचे रोप नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावे. दहा. वास्तुशास्त्रानुसार झेंडूच्या रोपामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. वनस्पती ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिशा उत्तर किंवा पूर्व दिशा आहे. तसेच प्रवेशद्वारावर ठेवल्यास ते नशीब आणण्यास मदत करते. आणि तसेच आपल्या रोजच्या पूजेसाठी ते उपयोग पडतात. आपण रोज ताजी ताजी फुलं काढून देवासाठी अर्पण करू शकतो. अकरा. वास्तू म्हणते की जास्वंदी घरासाठी सर्वोत्तम वास्तू वनस्पतीपैकी एक आहे, कारण ती सकारात्मकता आणि उत्साही ऊर्जा पसरवण्यास मदत करते. वनस्पती ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिशा उत्तर किंवा पूर्व आहे. तसेच ते मंगळ दोष दूर करण्यास मदत करते. घरचं सौंदर्य वाढवण्यासाठी व घरात सुख समृद्धी आणण्यासाठी हे झाडे नक्की लावा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या Shri Swami Samarth या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.